पौलाचे तीताला लिहिलेले पत्र अध्याय एक. पौलाचे तीताला लिहिलेले पत्र अध्याय एक. सलाम सलाम. विश्वासात साम्य असल्यामुळे मला खऱ्याखुऱ्या पुत्रासमान असलेल्या तीत याला, जे युगानुयुगाचे जीवन सत्य प्रतिज्ञ परमेश्वराने युगकालापूर्वी देऊ केले आणि त्याविषयीचे वचन त्यास आपल्या तारणाऱ्या परमेश्वराच्या आज्ञेने मला सोपवलेल्या घोषणेत यथाकाळी त्याने प्रगट केले, त्या जीवनाची आशा बाळगणारे असे परमेश्वराचे निवडलेले लोक यांच्या विश्वासासाठी आणि सुभक्तिदायक सत्याच्या ज्ञानासाठी येशू ख्रिस्ताचा प्रेषित परमेश्वराचा दास पौल याचकडून परमेश्वर पित्यापासून व ख्रिस्त येशू आपला तारणारा याचपासून कृपा व शांती असो. वडिलांची नेमणूक. वडिलांची नेमणूक. मी तुला क्रेतात यासाठी ठेवले की तू बाकी राहिलेल्या गोष्टींची व्यवस्था करावी आणि मी तुला आज्ञा केल्याप्रमाणे नगरोनगरी वडील अर्थात प्रेस्पुतर नेमावे. जो नेमावयाचा तो अदृश्य एका स्त्रीचा पती असावा, ज्याची मुले विश्वास ठेवणारी आहेत, ज्यावर दंगल करण्याचा आरोप आलेला नसून जी अनिवार्य नाहीत, असा तो असावा. अध्यक्ष किंवा एपिस्कोप हा परमेश्वराचा कारभारी आहे, म्हणून तो अदृश्य असला पाहिजे. तो स्वच्छंदी, रागिष्ट, मद्यपी, मारका, पैसे खाणारा नसावा, तर अतिथीप्रिय, चांगुलपणाची आवड धरणारा, मर्यादाशील, नीतिमान, पवित्र, संयमी आणि दिलेल्या शिक्षणाप्रमाणे जे विश्वसनीय वचन त्याला धरून राहणारा असावा, यासाठी की त्याने सुशिक्षणाने बोध करावयास व उत्कंठ बोलणाऱ्यास कुंठित करावयासही शक्तिमान व्हावे. खोटे शिक्षक. खोटे शिक्षक. कारण अनिवार्य व व्यर्थ बोलणारे आणि फसविणारे असे पुष्कळ लोक आहेत, त्यात विशेष करून सुनता झालेले आहेत. त्यांचे तोंड बंद केले पाहिजे. जे शिकवू नये ते पोटासाठी शिकवून ते संपूर्ण घराण्याचा नाश करतात. त्या लोकातील त्यांच्याच कोण्या एका संदेष्ट्याने म्हटले आहे, क्रेतीय सदा लबाड, दुष्टपशु, आळशी, पोटपाशे असतात.
ही साक्ष खरी आहे. म्हणून कडकपणे त्यांच्या पदरी दोष घाल. त्यांनी यहुदी कहाण्या आणि सत्यापासून बहकलेल्या मनुष्यांच्या आज्ञा यांच्याकडे लक्ष न देता विश्वासात दृढ व्हावे म्हणून हे कर. शुद्ध जनास सर्व शुद्ध आहे, परंतु विटाळलेले व विश्वास न ठेवणारे याच काहीच शुद्ध नाही. त्यांची बुद्धी व मन ही विटाळली आहे. आपण परमेश्वराला ओळखतो असे ते बोलून दाखवितात, परंतु कृतींनी त्याला नाकारतात. ते अमंगळ, आज्ञाभंजक व प्रत्येक चांगल्या कामास नालायक आहेत. पौलाचे तीताला लिहिलेले पत्र अध्याय दोन. पौलाचे तीताला लिहिलेले पत्र अध्याय दोन. ख्रिस्त शिष्यास साजेल अशी वागणूक. ख्रिस्त शिष्यास साजेल अशी वागणूक. तू तर सुशिक्षणाला जे शोभेल ते बोल, असे की वृद्ध पुरुषांनी नेमस्त, गंभीर, मर्यादाशील असून विश्वास, प्रीती व सहनशीलता ह्यामध्ये दृढ राहावे. तसेच वृद्ध स्त्रियांनी चाल चालणुकीत वंदनशील असावे. तसेच वृद्ध स्त्रियांनी चाल चालणुकीत वंदनशील असावे. त्या चहाड, मद्यपानासक्त नसाव्यात, सुशिक्षण देणाऱ्या असाव्यात. त्यांनी तरुण स्त्रियास असे शिक्षण द्यावे की त्यांनी आपल्या नवऱ्यावर व मुलाबाळावर प्रीती करावी. मर्यादशील, शुद्धाचरणी, घरचे काम पाहणाऱ्या, मायाळू, आपल्या नवऱ्याच्या अधीन राहणाऱ्या असे असावे, म्हणजे परमेश्वराच्या वचनाची निंदा होणार नाही. तसेच तरुण पुरुषांनी मर्यादाशील असावे म्हणून त्यांना बोध कर. सर्व गोष्टीविषयी चांगल्या कामाचा कित्ता असे आपणाला दाखीव. शुद्धता, गांभीर्य व ज्याला दोष लावता येत नाही असे सद्भाषण यांनी तुझे शिक्षण युक्त असू दे, यासाठी की विरोध्याला आपल्याविषयी काही वाईट बोलण्यास जागा नसल्यामुळे लाज वाटावी. दासांनी आपल्या धन्याच्या अधीन राहावे, त्यास सर्व प्रकारे संतुष्ट करावे, उलट बोलू नये, अपहार करू नये, तर सर्व प्रकारे इमाने इतबारे वागावे, यासाठी की त्यांनी सर्व गोष्टीत आपला तारणारा परमेश्वर याच्या शिक्षणास शोभा आणावी असा बोध कर. ख्रिस्त शिष्यास साजेसे हेतू. ख्रिस्त शिष्यास साजेसे हेतू. कारण सर्व मनुष्यास तारण देणारी अशी परमेश्वराची कृपा प्रगट झाली आहे. ती आपल्याला असे शिकवते की धन्य आशाप्राप्तीची म्हणजे थोर परमेश्वराचे व आपला तारणारा येशू ख्रिस्त याचे गौरव प्रगट होण्याची वाट पाहत आपण अधर्माला व ऐहिक वासनाला नाकारून सांप्रत युगात मर्यादेने, नीतीने व धार्मिक वृत्तीने वागावे. त्याने स्वतःला आपल्याकरता दिले, यासाठी की त्याने खंडणी देऊन आपल्याला सर्व अधर्मापासून मुक्त करावे आणि चांगल्या कामात तत्पर करून आपले स्वतःचे लोक असे आपणासाठी शुद्ध करून ठेवावे. या गोष्टी सांगून बोध कर आणि सर्व अधिकाराने दोष पदरी घाल. कोणी तुला तुच्छ मानू नये. पौलाचे तीताला लिहिलेले पत्र अध्याय तीन. पौलाचे तीताला लिहिलेले पत्र अध्याय तीन. ख्रिस्त शिष्यास साजेसे वर्णन व त्याचा पाया. ख्रिस्त शिष्यास साजेसे वर्णन व त्याचा पाया. त्यांनी सत्ता व अधिकार यांच्या अधीन राहावे, आज्ञा मानाव्या, प्रत्येक चांगल्या कामाला सिद्ध असावे, कोणाची निंदा करू नये, भांडखोरपणा न करता सौम्य व सर्व मनुष्यांबरोबर सर्व प्रकारे नम्रतेने वागणारे असावे अशी त्यास आठवण दे. कारण आपण ही पूर्वी निर्बुद्ध, अवाज्ञा करणारे, बहकलेले, नाना प्रकारच्या वासनांचे व विलासांचे दास्य करणारे, दुष्टपणा व हेवा यात आयुष्य घालविणारे, द्वेषपात्र व एकमेकाचा द्वेष करणारे असे होतो. परंतु जेव्हा आपला तारणारा परमेश्वर याची दया व मनुष्यावरील प्रीती प्रगट झाली, तेव्हा आपण केलेल्या नीतीच्या कर्मांनी नव्हे, तर नव्या जन्माचे स्नान व पवित्र आत्म्याने केलेले नवीनीकरण यांच्याद्वारे त्याने आपल्या दयेनुसार आपल्याला तारिले. त्याने तो आत्मा आपला तारणारा येशू ख्रिस्त याच्याद्वारे आपल्यावर विपुल ओतला, यासाठी की आपण त्याच्या कृपेने नीतिमान ठरून आशा धरल्याप्रमाणे युगानुयुगाच्या जीवनाचे वारीस व्हावे. हे वचन विश्वसनीय आहे आणि तू या गोष्टीविषयी खात्रीने सांगत असावे अशी माझी इच्छा आहे. यासाठी की ज्यांनी परमेश्वरावर विश्वास ठेवला आहे त्यांनी चांगली कर्मे आचरण्याचे मनावर घ्यावे. या गोष्टी मनुष्यास चांगल्या व हितकारक आहेत. मूर्खपणाचे वाद, वंशावळ्या, कलह व नियमशास्त्राविषयी भांडणे यापासून दूर राहा, कारण ती निरुपयोगी व व्यर्थ आहे.
तट पाडणाऱ्या मनुष्याला एकदा दोनदा बोध करून मग वर्ज कर. असा मनुष्य बिघडला आहे आणि त्याने स्वतःच स्वतःला दोषी ठरवले असून तो पाप करतो हे त्याला ठाऊक आहे. सलाम सलाम. मी अर्तमाला किंवा तुखिकाला तुझकडे पाठविले म्हणजे होईल तितके करून मजकडे निकपलिसास निघून ये, कारण तेथे हिवाळा घालविण्याचा मी निश्चय केला आहे. जेना शास्त्री व अपुल्लो यास काही उणे पडू नये म्हणून होईल तितक्या तयारीने त्यास रवाना कर. आपल्या लोकांनी अगत्याच्या बाबीसंबंधी गरजा पुरविणे चांगली कर्मे आचरण्यास शिकावे, म्हणजे ते निष्फळ होणार नाहीत. माझ्याबरोबरचे सर्व तुला सलाम सांगतात. विश्वासामधील जे लोक आम्हावर प्रीती करतात त्यास सलाम सांग. तुम्हा सर्वाबरोबर कृपा असो.